नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात पेन्शन साठी सेवानिवृत्तीचे वय बाबतीत झाले नोटिफिकेशन जाहीर, या संदर्भामध्ये बातमी आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची दहा मिनिटापूर्वीची मोठी ब्रेकिंग न्यूज. शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात शासनाने उचलले मोठे पाऊल. सरकारी कर्मचाऱ्यांचे रिटायरमेंटचे वय झाले फिक्स. आता आली बातमी सविस्तर जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बातमीचे वृत्तांत. कर्मचाऱ्यांच्या गोपनीय अहवालानुसार होणार सेवानिवृत्तीचे वय म्हणजेच रिटायरमेंटचे वय निश्चित. चला तर जाणून घेऊया सविस्तर शासनाचे हे धोरण. या व्हिडिओच्या माध्यमातून ही संपूर्ण माहिती अत्यंत महत्त्वपूर्ण असल्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. तर चला आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मुख्य बातमीच्या स्पष्टीकरणाकडे. मित्रांनो, तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर तुमच्यासाठी एक मोठी बातमी आली आहे. अशा परिस्थितीत तुम्हा सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक बातमी समोर येत आहे. अशा परिस्थितीत सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची असून मोठी बातमी आहे. निवृत्तीच्या वयाशी संबंधित आहे. कारण सरकारी कर्मचाऱ्यांना वयाच्या पंचावन्नव्या वर्षीच सेवानिवृत्ती देणार. सेवानिवृत्तीची वयोमर्यादा संबंधित अद्ययावत अपडेट. पन्नास वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या अनेक कर्मचाऱ्यांना सरकार आता जबरदस्तीने सेवानिवृत्त करण्याच्या तयारीत लागली आहे. सेवानिवृत्तीची तयारी सुरू झाली आहे. ज्या सरकारी कर्मचाऱ्यांचे वय पन्नास वर्ष पूर्ण झाले आहे किंवा ज्यांचे वय किंवा ज्यांनी वयाची पंचावन्न वर्षे सेवा पूर्ण केली आहे त्यांच्या कार्याचा आढावा घेऊन आणि त्रुटी आढळून आल्यास त्यांच्यावर आता सरकारमार्फत कडक कारवाई करण्यात येणार आहे. सरकार सेवानिवृत्तीच्या नियमामध्ये बदल करू शकते, मात्र शासनाच्या मदतीने घेतलेल्या निर्णयात आता सर्व कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय सारखेच असणार आहे. मात्र काही कर्मचाऱ्यांसाठी ते वेळेपूर्वी संपुष्टात येण्याची शक्यता आहे किंवा करण्याची करण्यात येणार आहे.
भ्रष्टाचार विरोधात पाऊल उचलण्यासाठी सरकारचा हा महत्त्वपूर्ण निर्णय आहे. भ्रष्टाचार विरोधात सरकार काही महत्त्वाचे पावले सरकारने उचलले आहेत, कारण ज्या कर्मचाऱ्यांनी वयाची पन्नास वर्षे ओलांडली आहे आणि कोणता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पन्नास वर्षानंतर सेवानिवृत्ती दिली जाणार आहे, तसेच कोणत्या अधिकाऱ्यांना पन्नास वर्षानंतर सेवानिवृत्ती दिली जाणार आहे याचा आढावा सरकार घेत आहे. भ्रष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यावर शासनाकडून महत्त्वपूर्ण कारवाई होणार आहे. भ्रष्ट लोक सापडले तर सरकार त्यांच्या विरोधात नक्कीच कारवाई करेल. पंचावन्नव्या वर्षानंतर कामाचा आढावा घेतला जाईल. त्यानंतर निवृत्तीचे निवृत्तीबाबत कायम राहणार की संपुष्टात येणार, म्हणजेच सेवानिवृत्त करायची किंवा नाही याबाबतचा शासन निर्णय घेतला जाईल. अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कामाचा त्याच्या सेवा कालावधीत दोनदा आढावा घेण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले. प्रथम आढावा वयाच्या पन्नासाव्या वर्षी घेतला जाईल आणि दुसरा आढावा हा वयाच्या पंचावन्नव्या वर्षी घेतला जाईल. आणि या दोन्ही आढाव्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या संदर्भात नोकरी करणे योग्य आहे किंवा नाही हे सरकार आता निश्चित करणार आहे. म्हणून सेवानिवृत्तीच्या संदर्भात सरकारने हे नोटिफिकेशन जाहीर केले आहे आणि प्रत्येक विभागामार्फत परिपत्रक देऊन प्रत्येक विभागाचा आढावा घेण्याचे कार्य सरकारमार्फत सुरू करण्यात आले आहे. करिता आपल्या माहितीस्तव Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.